मंत्री गुलाबराव पाटील यांनी बजावला मतदानाचा हक्क लाडक्या बहिणी आणि शेतकऱ्यांसाठी केलेल्या कामांमुळे मतदारांमध्ये प्रचंड उत्साह असून थंडीचे दिवस असल्यानंतर सकाळपासून मतदारांनी मतदान केंद्रावर रांगा लावल्या आहेत विरोधक मुद्दा म्हणून एकाच मतदान केंद्रावर दोन दोन तास थांबत असल्यामुळे त्यांना काहीतरी मुद्दा वाद वाढवायचा असल्याचं स्पष्ट होते राज्यात एकशे पंच्याहत्तरहून अधिक जागा महायुतीला मिळतील मतदानाचा हक्क या ठिकाणी निश्चितपणाने लोकशाहीचा जो सगळ्यात मोठा उत्सव असतो ते म्हणजे आपले निवडणूक आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीचा उमेदवार म्हणून आणि एक या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून या ठिकाणी मी माझा मतदानाचा हक्क बजवलेला आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये शंभर टक्के माझा विजय होणार आहे हो राज्यात काय स्थिती एकशे पंच्याहत्तर जागा आमच्या येतील या ठिकाणी माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी आरोप केला आहे की माझ्या कार्यकर्त्यांना माझे मंत्री गुलाबराव पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून मारांचा हे काय आजपासून सरंटबाजी नाही आहे हे पहिल्यापासून अशी सरंटबाजी होत असते एक उमेदवार दोन दोन तास एक बूथ बूथवर थांबतो याचा अर्थ काय होतो की त्यांना विनाकारण काहीतरी चुकीच्या घटना घडवायच्या आहेत आणि त्याची रुमर फैलवायची आहे पण आमचे कार्यकर्ते शांत आहेत आमचं गाव शांत आहे आणि निश्चितपणाने या ठिकाणी सगळे लोक गुण्या गोविंदाने मतदान काढतायत आणि त्यांच्या आरोपाला मी काय उत्तर द्यावं असं मला वाटत नाही जळगाव जिल्ह्याची काय स्थिती विरुद्ध शंभर टक्के आमच्या जागा सकाळपासून केंद्रांवरती गर्दी पाहायला मिळते आहे काय वाटतं तुम्हाला लाडक्या बहिणीचा उत्सव शेतकऱ्यांकरता के केलेली कामं के व्यक्तिगत कामं त्याचबरोबर केंद्र सरकार राज्य सरकारने केलेल्या योजना याच्यामध्ये जनतेचा शंभर टक्के उत्साह आहे आणि त्याच्यामुळेच आपण बघतोय की आज थंडी वाढल्यावर सुद्धा एवढी मोठी गर्दी आहे लोकनायक न्यूज